17 2, 18 1, 19 3, 20 3, 21 3, 22 2, 23 4, 24 3.
नमस्कार, मी अक्षता ज्ञानेश्वर इष्टे, जुन्नरमधील प्रज्ञान अकॅडमीची मी स्टुडंट आहे. आज इथे मिनी भरतीचे आयोजन आमचे चव्हाण सर, मनोहर चव्हाण सर यांनी आयोजन केले होते. काल आम्ही दिवसभर येथील आखणी वगैरे व्यवस्थितपणे पार पाडली होती. आज इथे भरती घेतल्याने आम्हाला म्हणजे प्रोत्साहन मिळाले. भविष्यात आम्हाला याचा खूप चांगला फायदा होईल.
सगळ्यांना लांबच जायचंय, एकदा सांगितल्यावर ऐकत चला.
आम्हाला जेणेकरून कळले तरी कॉम्पिटिशन कशी असती आम्हाला
हा ठीक आहे, चला कुठं आलतोय तुमचं?
संतोषदादा चव्हाण हे युवकांना एक प्रेरणास्थान म्हणून राहतील का?
हो, राहतील, कारण त्यांच्यामुळं आज आम्हाला हा दिवस बघायला भेटला.
23 पासून सांगतोय पुन्हा. 23 4, 24 3,
आम्हाला काहीतरी त्यांच्यामुळं आम्हाला काहीतरी एक्सपिरियन्स भेटलं, आम्हाला काहीतरी कळलं ह्या भरतीबद्दल, का भरतीमध्ये काय असतं, कसं कॉम्पिटिशन असती, कशा प्रकारे इथं कॉम्पिटिशनमध्ये उतरल्यावरती कशा कशा प्रकारे असं कोणत्या कोणत्या गोष्टींना सामोरे जावं लागते याची आम्हाला थोडीशी कल्पना.
25 1, 26 1, 27 1, 28 3, 29
तर आज दिवस म्हणजे तसा खूप चांगला गेला.
30 3 घेतल्या, 31 2, 31 2, 32 1, 32 1, 33 2,
आम्हाला आधी आलो तेव्हा आम्हाला भीती वाटत होती, पहिल्यांदा आम्ही भरती येत होतो, पण नंतर नंतर ना जसं भरतीमध्ये उतरलं गेलो तेव्हा आम्हाला आमचं हे कळलं गेलं का आम्ही किती इतपत करू शकतोय आणि आमचं काय हे लेवल काय आहे याची आम्हाला चांगल्या पद्धतीने जाणीव झाली.
33 2, 34 2.
निशा दायर, माझी अकॅडमी भाग्यविधाता करिअर अकॅडमी आळेफाटा.
असे किती विद्यार्थी आहेत की ज्यांच्याकडे दोन दोन पेपर चेकिंगला आहे?
विशेष सांगायचं म्हटलं तर आमच्या अकॅडमीबद्दल तर गरजूवंत विद्यार्थ्यांसाठी आणि कष्ट कष्ट करणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी आणि त्यांना एक मोलाचं मार्गदर्शन करणारी अकॅडमी म्हणजे भाग्यविधाता करिअर अकॅडमी.
ठीक आहे, बऱ्यापैकी त्यांनी दोन्ही पेपर केअरफुली चेक करायचे. जर जमत नसेल तर कोणाला द्यायचं आहे का?
भाग्यविधाता करिअर अकॅडमी म्हणजे खरोखर भाग्य उजळून देणारी अकॅडमी आहे असं म्हणलं तर वावगं ठरणार नाही.
ठीक आहे.
आणि आमच्या अकॅडमीचे सर्वे सर्व म्हणलं तर श्री श्री गोडे सर आणि आमचे आशिष सुपेकर सर हे आम्हाला खूप मोलाचे मार्गदर्शन करत असतात आणि त्यांच्यामुळेच आज आम्ही या व्यासपीठावरती इथं येण्याचं त्यांनी आम्हाला नियोजन करून इथं आणलं.
क्वेश्चन नंबर 2, ऑप्शन नंबर 4. Question number 2, option number 4.
आणि आजचे जे आयोजक आहेत त्यांचे सुद्धा मी मनापासून आभार मानेल, कारण की आपण ज्या गोष्टीमध्ये कमी पडतो आणि असं एकत्रित करणं आणि एकट्याने करणं याच्यातमध्ये खूप फरक आहे.
Question number 3 ऑप्शन आहे 4. झालं?
त्याच्यामुळं आपली जिथं आपण ज्या इव्हेंटमध्ये जिथं कमी पडतो त्या गोष्टींचा आम्हाला या सेन्सरच्या माध्यमातून आम्हाला कळलं की आम्ही कोणत्या गोष्टीमध्ये कोणत्या इव्हेंटमध्ये कमी आहे का, जेणेकरून आम्ही परत भरतीला गेलो तर आम्हाला भरतीला सामोरं जाताना आम्हाला कोणती अडचण येणार नाही.
मी परत पहिल्यापासून सांगतोय, लक्ष द्या, काहीच राहिलंय. ओके सगळे रेडी आहे? एकदा सांगतोय,
संतोषदादांनी हा जो उपक्रम घेतला हा योग्य आहे का?
हो सर, एकदम योग्य आहे, कारण की आपल्याला भरती भरती म्हणजे काय आणि आपल्याला नक्की आपलं ध्येय काय करायचंय हे जर ठरवायचं असेल तर आपल्याला करण्यासाठी एक
परत एकदा सुरुवात करतोय. 1 1 2 2 4 3 4 4 3 5 2
पाया आपल्याला.
पाया आहे आपला महत्वाचा आणि तो पाया देण्याचं काम आणि ध्येयापर्यंत गाठण्याचं जे श्रेय असेल तर हे या आयोजकांचं असेल.
6 4 7 4 3 5 2.
आपल्या जुन्नर तालुक्यात सर्वात प्रथमच पुणे जिल्ह्यातील सर्वात मोठी एक म्हणजे आधुनिक तंत्र पोलीस भरतीची आधुनिक तंत्रज्ञानावर निघाली ती सेन्सर व चिप याद्वारे निघाली ती या म्हणजे जुन्नर तालुक्यात प्रथमच पुणे जिल्ह्यातील सर्वात मोठी जी सराव पेपर आपलं म्हणजे आपण आपल्या ग्रामीण भागातील विद्यार्थी ज्यावेळेस पोलीस भरतीसाठी बाहेर जात असतात त्या ठिकाणी जसं सेन्सर असतो त्या पद्धतीने सेन्सर 100 मीटर असेल, 1600 मीटर असेल, सर्व सेन्सरद्वारे आयोजन केलेलं आहे. आपले संतोषदादा चव्हाण यांच्या स्पोर्ट फाउंडेशन यांच्या वतीने हे आयोजन करण्यात आलेलं आहे. हे ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांसाठी हे खरंच एक चांगली गोष्ट आहे की ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांना पोलीस भरती देण्यासाठी ज्यावेळेस आपण बाहेर जातो त्यावेळेस जे आपल्या भीती निर्माण होते ती भीती निर्माण जर असेल तर एक महिन्याला किंवा 2 महिन्याला जर अशी भरती निघाली तर ती भीती विद्यार्थ्यांची राहणार नाही विद्यार्थ्यांना.
नमस्कार, मी मनोहर चव्हाण, संचालक प्रज्ञान अकॅडमी जुन्नर. शिवजन्मभूमीमध्ये प्रथमच संतोषदादा चव्हाण यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस भरतीतील आधुनिक तंत्रज्ञानानुसार सेन्सरशिपद्वारे पहिल्यांदा उत्तर पुणे जिल्ह्यातील सर्वात मोठी मिनी पोलीस भरतीचं आयोजन केलेलं आहे. प्रथमतः आपण मैदानी परीक्षा घेतली. मैदानी परीक्षेमध्ये मुलांसाठी 1600 मीटर धावणे, गोळाफेक 8.5 मीटर आणि 100 मीटर धावणे आणि मुलींसाठी 800 मीटर धावणे, 100 मीटर धावणे आणि गोळाफेक. हे मैदानी इव्हेंट झाल्यानंतर आपण लेखी परीक्षा 100 मार्काची घेतली, 90 मिनिटासाठी, 1.5 तासासाठी. त्याच्यामध्ये मराठी व्याकरण 25 मार्काचा, अंकगणित 25, बुद्धिमत्ता 25 आणि अंकगणित 25 आणि GS 25 असा 100 मार्काचा पेपर.
अच्छा.
उत्तर पुणे जिल्ह्यातील सर्वात मोठी मिनी पोलीस भरती आहे.
सध्या चालू असणाऱ्या येत्या काही काळामध्ये महाराष्ट्रामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये पोलीस भरती होणार आहे आणि जर बघितलं गेलं तर उत्तर पुणे जिल्ह्यामध्ये आपला ग्रामीण भाग पडतो आणि या ग्रामीण भागातल्या विद्यार्थ्यांना खरं तर प्रात्यक्षिक कसं असतं, म्हणजे पोलीस भरतीमध्ये कशा चीप वापरल्या जातात, ते स्कॅनिंग कसं होतं, त्यामार्फत तुम्ही किती मिनिटामध्ये 1600 मीटर धावलात, 800 मीटर धावलात, ही कन्सेप्ट समजण्यासाठी संतोषदादा चव्हाण यांच्या माध्यमातून हा आम्ही उपक्रम घेतला होता. या उपक्रम घेण्यामागचं कारण एकच की जी स्पर्धा महाराष्ट्र लेवलवरती होते ती म्हणजे काय पोलीस भरती कशा प्रकारे होते याचा एक प्रात्यक्षिक करून दाखवण्यासाठी केला आहे. एक चांगला उपक्रम ग्रामीण भागातल्या सर्वसामान्य शेतकरी घरातल्या सर्वसामान्य कुटुंबातल्या मुलांना याचा चांगला फायदा व्हावा, म्हणजे प्रात्यक्षिक तिथं कसं होतं आणि इथं कसं असतं या दोन्हींचा साम्य साधण्यासाठी हा केलेला एक छान उपक्रम आहे. संतोषदादा चव्हाण यांनी पहिला विचार एवढाच केला की ग्रामीण भागामध्ये ज्या शहरी भागामध्ये सुखसुविधा मिळाल्या जातात तिथल्या विद्यार्थ्यांना आणि त्या विद्यार्थ्यांना त्याचा फायदा होऊन ते विद्यार्थी सरकारी नोकरीमध्ये सहभागी होतात, तीच संकल्पना आपल्या ग्रामीण भागातल्या सर्वसामान्य शेतकऱ्याच्या घरातल्या मुलांना मिळावी असा उपक्रम दादांनी इथे राबवला.
850 पेक्षा जास्त विद्यार्थ्यांनी भाग घेतलेला आहे आणि ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांची भीती जाण्यासाठी आहे हे आपण मिनी पोलीस भरतीचं आयोजन केलेलं आहे.
खरं म्हटलं तर संतोषदादा चव्हाण यांच्या माध्यमातून जे त्यांनी आता एक मला वाटतं 2-3 दिवसापूर्वी महत्त्वाचा एक मुद्दा मांडला होता की तरुणांना रोजगार नाही. मग तरुणांना रोजगार नाही तर प्रत्येकाला जर कामच मिळवायचं असेल किंवा कोणत्या गोष्टी करायच्या असतील तर ही जी मुलं आहेत यांना जर एक प्रशिक्षण चांगल्या प्रकारचं दिलं किंवा या पद्धतीने जर व्यवस्थित डेमो दिला तर ते ज्या पोलीस भरतीच्या पूर्वपरीक्षेत जाणार आहेत त्याच्यातून ते जर सक्सेस झाले तर ते ऑलरेडी त्यांना रोजगारच मिळणार आहे. त्याच्यामुळं संतोषदादा चव्हाणांनी जे आधुनिक तंत्रज्ञान सेन्सरचिपद्वारे जे डेमो आणलेला आहे, या डेमोचा फायदा यांना पुढच्या फिजिकल ट्रेनिंगसाठी होणार आहे. थोडक्यात ग्राउंड आजच ग्राउंड झालेलं आहे.
आजच ग्राउंड झालं का यांचं?
सकाळी 6:30 वाजल्यापासून आमचं 7 वाजल्यापासून ग्राउंड इथं चालू होतं. मग याच्यामध्ये सगळे जे लांबून आले, नगर, नाशिक, जवळजवळ बरेच जिल्ह्यातले जे स्पर्धक आहेत या ठिकाणी हे सहभागी झालेले आहेत.
ऑनलाईन लिंक आपण एक 4 दिवसापूर्वी आपण ही चालू केली होती. सगळ्याच स्पर्धा परीक्षा पोलीस भरतीच्या ग्रुपमध्ये ती लिंक टाकली होती. कालपर्यंत 10 वाजेपर्यंत 900 विद्यार्थ्यांचं ऑनलाईन रजिस्ट्रेशन झालं होतं. त्यानंतर आपण ती लिंक बंद करून टाकली, कारण नाही तर चालू राहिली असती तर एक 1,500-2,000 मुलं आली असती. संतोषदादांनी ह्या पुढेही अशाच ग्रामीण भागामध्ये मिनी पोलीस भरतीचं आयोजन करावं, कारण ह्याचा खूप फायदा आहे. आणि संतोषदादांचं मग सर्व पोलीस भरतीच्या अकॅडमी आहेत तालुक्यातल्या, जिल्ह्यातल्या, त्यांच्याकडून संतोषदादांचे खूप खूप आभारी आहे आणि शुभेच्छा.